All India Fair Price Federation नवी दिल्ली या संघटनेशी संलग्न असणारे महाराष्ट्र राज्य रेशन दुकानदार महासंघ याच्याशी पुणे याच्याशी संलग्न असणारे सातारा जिल्हा रेशन दुकानदार संघटना सातारा, महाराष्ट्र राज्य संघटनेच्या आदेशानुसार आपले जे धरणं आंदोलन आहे, आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रत्येक जिल्ह्याच्या जिल्ह्याच्या ठिकाणी कलेक्टर साहेबांना निवेदन देण्यासाठी हे धरणे आंदोलन केलं आहे. या धरणे आंदोलनामार्फत शासनाला आपली जी व्यथा आहे ती मांडण्याचा प्रयत्न करत आहोत. आपण अनेक ज्या गोष्टी मांडलेल्या आहेत त्यामध्ये प्रामुख्याने कमिशन वाढ, धान्य आम्हाला वेळेत आणि स्वच्छ मिळावं, वजन व्यवस्थित मिळावी. आज प्रत्येक गोष्टीत वेगवेगळ्या संघटना जेव्हा आंदोलन करतात सगळ्या गोष्टी मान्य करतात. कालच्या महाराष्ट्र शासनाच्या अर्थसंकल्पामध्ये याचा इतर घटकांना प्राधान्य दिले, इतर घटकांना अनेक सुविधा दिल्या, परंतु गेली 50, 60, 70 वर्ष गोरगरिबांना धान्य वाटप करत आहे.
साहेब जरा घोषणा द्या, मग बाईट करतो आम्ही.
राष्ट्रभाऊ धान्य दुकानदार संघटनेचा, सातारा जिल्हा राष्ट्रभाऊ धान्य दुकानदार संघटनेचा, हम सब धान्य दुकानदार संघटनेच्या एकजुटीचा, धान्य दुकानदार संघटनेच्या एकजुटीचा. आमच्या मागण्या मान्य करा, आमच्या मागण्या मान्य करा. स्वस्त धान्य दुकानदार संघटनेचा, स्वस्त धान्य दुकानदार संघटनेचा.
नमस्कार, मी श्रीकांत शेटे, सातारा जिल्हा रेशन दुकानदार संघटनेचा जिल्हाध्यक्ष. All India Fair Price Federation Navi Delhi याच्याशी संलग्न असणारे महाराष्ट्र राज्य स्वस्त धान्य दुकानदार महासंघ याच्याशी संलग्न असणारे सातारा जिल्हा रेशन दुकानदार संघटना आज या संघटनेच्या वतीनं महाराष्ट्रभर संपूर्ण प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी कलेक्टर ऑफिस येथे धरणे आंदोलन होणार आहे. सध्या धरणे आंदोलन हे चालूच आहे. हे धरणे आंदोलन कशासाठी आहे? दुकानदारांच्या गेली 2-2.5 वर्षापासून ज्या प्रलंबित मागण्या आहेत त्या मागण्या आमच्या अजूनही पूर्ण शासनाने केलेल्या नाहीत. त्या मागण्या पूर्ण कराव्यात यासाठी धरणं आंदोलन आहे. मुख्य मागणी काय आहे तर दुकानदारांचं कमिशन वाढ.
2018 साली प्रति किलो आम्हाला 1.5 रुपये कमिशन मिळत होतं. आज 2024 झालेलं आहे. 2006 वर्षात महागाई वाढली, इतरांचे पगार वाढले, परंतु दुकानदारांचं कमिशनमध्ये कुठलीच वाढ झाली नाही. त्याच्या खर्चात वाढ झाल्या, पण मिळणाऱ्या उत्पन्नात वाढ नाही. तर आमचं म्हणणं आहे शासनाला की कमीत कमी किलोला 3 रुपये ते 3.5 रुपये कमिशन आम्हाला मिळावं, ही आमची मुख्य मागणी आहे. दुसरी मागणी शासनाला अशी आमची मागणी आहे की सध्या जे धान्य मिळतंय, हे धान्य जे आम्हाला मिळतंय हे कमी वजनाचं मिळतंय. संपूर्ण महाराष्ट्रावर हीच तक्रार आहे, गोडाऊनमधून येणारं धान्य हे कमी वजनाचं येतं. तर आम्हाला जे कमी 50 किलो धान्य व रिकामं बारदान ज्यूटचं 500 ग्रॅम असं एकूण 50 किलो 500 ग्रॅम धान्य मिळावं. कित्येक वेळा पोती ही फाटकी येतात, ती पोती शिवून मिळावी, त्यातनं गळती होते. जे नगरपालिका हद्द आहे, नगरपालिका एरिया, त्यामध्ये FCIकडून आम्हाला डायरेक्ट रेशनिंग येतं, धान्य येतं दुकानदाराकडून, ती सुद्धा वजन करून पोती मिळावी, 50 किलो 500 याप्रमाणे स्टँडर्ड करून मिळावी. सगळ्यात महत्त्वाची मागणी आत्ता eKYC चालू आहे. eKYC प्रत्येक ग्राहकाचं आम्हाला करायला सांगितलेलं आहे, परंतु आमचं असं शासनाला म्हणणं आहे की तो जर ग्राहक ई महासेवा केंद्रात गेला तर तिथं 50 रुपये 100 रुपये घेतले जातात. मग हे आमच्या दुकानदारांना eKYC करताना प्रति कार्ड 50 रुपये हा आम्हाला मेहनताना मोबदला मिळावा, ही आमची मागणी आहे. दुसरी गोष्ट महत्त्वाची म्हणजे पूर्वी 100 किलोला ज्यावेळी 100 किलोची पोती होती, 2-3 वर्षापूर्वी पर्यंत आम्हाला तुटीसाठी 1 किलो तूट घालायला परवानगी मिळत होती. नैसर्गिक न्यायानं ग्राहकाला माल घालत असताना सांडलवंड होते, ह्यासाठी आम्हाला 1 किलो तूटची शासन परवानगी देत होतं. परंतु गेल्या 2-3 वर्षात ती तूट घालायची आम्हाला बंदी करण्यात आलेली आहे. तर आम्हाला ही तूट घालण्याची परत शासनाने परवानगी द्यावी रितसर, ही आमची विनंती आहे. गेल्या 2 वर्षात अनेक वेळा आंदोलन झाली, राज्य संघटनेमार्फत, जिल्हा संघटनेमार्फत, तालुका संघटनेमार्फत. प्रत्येक वेळी शासनाने आमची बोळवण केलेली आहे, गोड बोललेले आहेत, परंतु आमची कुठलीही मागणी केलेली मान्य केलेली नाही. आज या ठिकाणी सातारा जिल्ह्यातून सर्व तालुक्याचे 10च्या 10 तालुक्याचे सर्व जिल्हा तालुका अध्यक्ष, उपाध्यक्ष, पदाधिकारी, दुकानदार बंधू भगिनी हे सर्व सामील झालेत. एवढ्या पावसात सुद्धा स्वतःच्या न्याय हक्क मागण्यासाठी हे दुकानदार इथं सामील झालेले आहेत. शासनाने जर आमच्या मागण्याचा सहानुभूतीपूर्वक विचार केला नाही तर येत्या विधानसभा इलेक्शनमध्ये आम्हाला वेगळा विचार करावा लागेल, हे आम्ही शासनाला सूचित करू इच्छितो. आमच्या मागण्या लवकरात लवकर मान्य कराव्या ही विनंती. जय सहकार, जय हिंद, जय महाराष्ट्र. रेशन दुकानदार संघटनेचा, रेशन दुकानदार संघटनेचा, आमच्या मागण्या, आमच्या मागण्या, जय हिंद.